तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात उच्चांकी दर मिळत आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लातूर बाजार समिती प्रत पिवळा 4919 क्विंटलची आवक, किमान दर 4030, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4271 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत पिवळा 1745 क्विंटलची आवक, किमान दर 3500, सर्वसाधारण 4000 तर कमाल 4080 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती प्रत लोकल 4101 क्विंटलची आवक, किमान दर 3800, सर्वसाधारण 3906 तर कमाल 4013 रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती 5000 क्विंटलची आवक, किमान दर 3700, सर्वसाधारण 3950 तर कमाल 4065 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेहकर बाजार समिती प्रत लोकल 580 क्विंटलची आवक, किमान दर 3400, सर्वसाधारण 4000 तर कमाल 4165 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती प्रत पिवळा 1470 क्विंटलची आवक, किमान दर 3530, सर्वसाधारण 3780 तर कमाल 3940 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रत लोकल 752 क्विंटलची आवक, किमान दर 3600, सर्वसाधारण 3938 तर कमाल 4050 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती प्रत लोकल 400 क्विंटलची आवक, किमान दर 3545, सर्वसाधारण 3797 तर कमाल 4050 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती प्रत लोकल 50 क्विंटलची आवक, किमान दर 4892, सर्वसाधारण 4996 तर कमाल 5100 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे सोयाबीन बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे सोयाबीन, हरभरा, कापूस, तूर बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.